राष्ट्रवादीचे मंत्री इतर कामामध्ये व्यस्त राहणार असतील तर मंत्रिपद सोडावं लागेल, असा इशारा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्र्यांना दिलेला आहे. तसंच पालकमंत्र्यांना तीन दिवस मतदारसंघामध्ये काढावीच लागतील अशी अट देखील त्यांनी घातलेली आहे. नागपूर इथं राष्ट्रवादीकडून चिंतन शिबिर आयोजित करण्यात आलेलं होतं आणि यावेळी अजित पवारांनी मंत्री आणि पालकमंत्र्यांना निर्वाणीचा इशारा दिला आहे.
पक्षाच्या पेक्षा मंत्री महोदयांना काहींना इतर कामं जास्त असतील तर ते पद आपण मोकळं करूया आणि दुसऱ्याला कोणाला देऊया. काही छोट्या मोठ्या चुका होत असतील त्या दुरुस्त कराव्या लागतील, नाहीतर खुर्ची खाली करावी लागेल. एवढीच नोंद आपण सगळ्यांनी घ्या. आपण म्हणजे मंत्री महोदयांनी, सगळ्यांनी नाही. ज्यांना ज्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालेलं आहे त्यांना तिथं जावंच लागेल. ते फक्त एक मे, पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी नाही, त्या दिवशी तर जावंच लागेल, परंतु त्याच्या व्यतिरिक्त त्यांना इतर पण जे काही जिल्हे आणि तालुके दिले जातील आणि तिथं गेल्यावर तिथला जिल्हाध्यक्ष, तिथले प्रमुख पदाधिकारी, आमदार जे आपल्या पक्षाचे आहेत, त्यांना बरोबर घेऊन आपल्याला लोकांच्या मध्ये फिरावं लागेल.
Zee चोवीस तास.